आम्हाला आज नड्डा साहेबांनी सर्व Maharashtra च्या सर्व लोकसभा राज्यसभाच्या खासदारांना सर्वांना बोलवलं होतं. TBबद्दल, TB इरेडिकेशनमध्ये खासदारांनी काय काम करावं, का जे काम केलं आहे, का काय सरकारची काय उपाययोजना आहेत त्या सांगण्याकरता आणि कसं कुठल्या पद्धतीने मिळून करू शकतो आपण, त्याकरता आम्हाला सर्वांना बोलवलं होतं. त्यांनी चांगल्या पद्धतीने काय काय मदत करणार आहे सरकार ते सांगितलं. पण माझं मी खासदार झाल्यापासून आणि खासदार व्हायच्या अगोदरपासून ज्या विभागाचं मी प्रतिनिधित्व करतो मुंबईत, ईशान्य मुंबई, त्या ठिकाणी पूर्ण मुंबईचा कचरा हा ईशान्य मुंबईमध्ये येतो आणि त्याच्यामुळे टॉक्सिक फ्युम्स ज्या त्या कचऱ्यामधून येतात त्याच्यामुळे लोकांना खूप रोगराई होते. मग ते मुलुंड असू दे, मुलुंडला डम्पिंग ग्राउंड बंद झालं आहे, पण तिकडे त्या टॉक्सिक फ्युम्स अजून येतातच आहे, कचरा जाळला जातो. भांडूप आहे, कांजूर आहे, कांजूरला नवीन डम्पिंग यार्ड आहे, तिकडे कचरा अजून टाकता बंद नाही झालेला आहे. शिवाजीनगर गोवंडीचं सुप्रीम कोर्टाने सांगितलं बंद करायचं, पण ज्या पुढची प्रोव्हिजन करायचं आहे, कचरा जाईल कुठे, कचरा जनरेट होईल तर कुठे त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. पण ते जे पुढे त्या कंपनीजना सांगितलेलं आहे, काही ना काही अडचण करून ते थांबले जात आहे. तर आम्ही त्यांना जी वस्तुस्थिती आहे सर्व जरा कसं असतं, चांगलं चांगलं लोक सांगत असतात आणि नड्डाजी एका पक्षाचे अध्यक्ष पण आहे, त्यामुळे सर्वजण नुसतं त्यांना, आणि त्यांचा वाढदिवस होता तर लोक जे समस्या आहे त्या ऐकण्यासाठी ते आले होते का सांगण्यासाठी ऐकले, लोक त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आहे, त्यांना हारफूल देतात आहे आणि चांगलं चांगलं बोलतात आहे का चांगलं केलं आहे म्हणून. ज्या खरं गोष्टी केल्या पाहिजेत, का ज्या अडचणी आहेत, जे लोक मुंबईला हॉस्पिटल माझ्या मतदारसंघामध्ये मुंबईला मी जेव्हा मागच्या वेळी 2009 ते 14 खासदार होतो तेव्हा मुलुंडला अग्रवाल हॉस्पिटल म्हणून आहे, त्या हॉस्पिटलचं काम सुरू झालं आहे, अजून ते हॉस्पिटल चालू झालेलं नाही आहे. ते माझे खासदार होण्याची वाट बघत होते, पण मला आता खासदार होऊन 1.5 वर्ष झालं आहे, आता तरी ते हॉस्पिटल चालू झालं पाहिजे. तिकडे स्टाफ मिळत नाही आहे. भांडूपला दुसरं हॉस्पिटल तयार होतं आहे, त्याचंही अजून काय काम लवकर होत नाही आहे. शिवाजीनगर गोवंडी ज्या ठिकाणी पूर्ण कचरा येतो, बायोमेडिकल वेस्ट ज्या ठिकाणी येतं आणि लोकांना त्या ठिकाणी मल्टीड्रग रेझिस्टन्सी झालेली आहे. म्हणजे जनरल सरकारच्या सर्वेप्रमाणे जनरल आयु 73 ते 79 इयर्स आहे, पण शिवाजीनगर गोवंडीमध्ये राहणाऱ्या लोकांना आणि आजूबाजूच्या लोकांना तिथली आयु 39 इयर्स झाले, ही ऑफिशियल रेकॉर्डचं सांगतोय मी. तर आणि मल्टीड्रग रेझिस्टन्सी त्यांना अशीच झालेली आहे.
TB झाल्यानंतर जर वेळेवर औषध घेतलं नाही तर मल्टीड्रग रेझिस्टन्सी होते, पण त्या लोकांना ऑलरेडीच तिकडे मल्टीड्रग रेझिस्टन्सी आहे, तर TB झाल्यावरती मरणाशिवाय दुसरा काय पर्यायच नाही आहे. तर आपण सर्व खासदारांनी मिळून आपल्या आपल्या विभागातल्या समस्या सांगितल्या, ठाण्याच्या खासदारांनी सांगितलं, सर्व खासदारांनी सांगितलंय, पण ते ऐक नाही, मुंबईत मला मी जरा जोराने बोलल्या कारणाने दुसरे जरा मला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, म्हणजे त्यांच्या पक्षाचे लोक त्यांना आता वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड होते का TB eradication आणि काय खरं समस्या आहे.
त्यांनी आश्वासन दिलंय मुंबईत येण्याचं.
मला वेळ मिळाला, पार्लमेंटमध्ये बोलून देत नाही, त्यांची वेळ वारंवार वेळ घेऊन ते वेळ देत नाही. त्यांना खूप व्यस्त एका पक्षाचे अध्यक्ष पण आहेत आणि आमच्या Maharashtra च्या सर्वच खासदारांची आहे का बाबा त्यांनी वेळ दिला पाहिजे. आणि मला मी वारंवार 1.5 वर्ष झाले त्यांचा वेळ मागतोय का बाबा आमच्या इकडे हॉस्पिटल्स आहेत, तिकडे जरा डॉक्टरांची सोय होत नाही आहे, डॉक्टर यायला तयार नाही, डॉक्टर ठेवले का लगेच पळून जातात. त्याकरता मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी अश्युअर केलं आहे का बाबा मुंबईला येऊन मी सर्व बघेन. आणि खास करून शिवाजीनगर गोवंडीमध्ये 500-500 हजार-हजार बेडचे हॉस्पिटल झालेले आहेत, पण काय अजून त्या हॉस्पिटलमध्ये चालू होण्याचा काय मार्ग नाही.
त्यांनी आश्वासन दिलंय तुम्हाला भेटीचं, पण मुंबईत येऊन भेटू म्हटले. दिल्लीतल्या भेटीचं तुम्ही जेव्हा वेळ मागता तेव्हा तुम्हाला.
नाही नाही, ते बोललेत का दिल्लीत पण भेटूया आणि मुंबईत पण ते स्वतः येऊन पाहणी करून कसं लवकरात लवकर सर्व हॉस्पिटल चालू होतील याचा प्रयत्न करणार आहेत. बघू आता, सांगितलं तर पुढे काय होतं आता.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.